तोल जाऊन पडल्याने गंभीर जखमी झालेल्या ऊसतोड कामगाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही घटना गणेशवाडी शिवारात घडली होती. गोटीराम बाळू गायकवाड, वय 50 वर्षे, राहणार रंखेडा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक असे घटनेतील मयत मजुराचे नाव आहे. गणेशवाडी शिवारात रविवारी एका शेतात ऊसतोड सुरू होती. यावेळी तेथे तोडलेला ऊस शेतातून बैलगाडीद्वारे आणून ट्रॉलीमध्ये भरला जात होता. दरम्यान ट्रॉलीत ऊस फेकताना तोल जाऊन गोटीराम गायकवाड हे खाली पडले. या घटनेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. जखमी अवस्थेत सोबतच्या मजुरांनी आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी Gangapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात त्यांना हलवण्यासाठी सांगितले होते. मात्र गरीब व अशिक्षित कुटुंबियांनी जखमी गोटीराम यांना पुढील उपचारासाठी घाटीत नेण्याऐवजी ऊसाच्या फडात असलेल्या झोपडीत हलवले. दरम्यान सोमवारी सकाळी 10 वाजता त्यांचा मृत्यू झाला. याबाबत Gangapur पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.